पुण्यातील शुक्रवार पेठेतील प्रबोधन संस्थेच्या वतीनं महिलांसाठी खास पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाकाहारी पासून ते मांसाहारी अशा अनेक पदार्थांची चव या स्पर्धेमध्ये चाखायला मिळाली. तब्बल 500 महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता.
शुक्रवार पेठेतील प्रबोधन पुणे या संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या स्पर्धेत शाकाहारी पदार्थांपासून ते मांसाहारी प्रकारातील विविध डिशेस पाहायला मिळाल्यात आणि काहींनी यावर ताव देखील मारला. स्पर्धेचे हे यंदाचे 10वे वर्ष असून या स्पर्धेत 500हून अधिक महिलांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे प्रजासत्ताक दिनाची सुट्टी असून देखील महिलांनी हे सर्व पदार्थ घरातून करून आणले. या स्पर्धेत बाजरी, गहू, मका, तांदूळाची खीर यांसोबत कणकेत खिमा भरवून तयार केलेले खिमा मंचुरी, तांदळाच्या पुऱ्यांसोबत चिकनची डिश, बाजरीच्या पुऱ्या अशा अनेक पदार्थांच्या डिशेस या ठिकाणी चाखायला मिळाल्या. महिलांनी आपली कला सादर करावी यासाठी या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असल्याचे स्पर्धेचे संयोजक सीमा कांची यांनी सांगितले.
गेली 10 वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे आमचा. महिलांचा उत्तम उत्तम प्रतिसाद मिळतो या कार्यक्रमाला आम्हाला. आम्ही शाकाहारी, मांसाहारी दोन्ही पदार्थ ठेवतो. कधी गोड असतात, कडधान्य, पराठ्यांचे प्रकार, नॉनव्हेजमध्ये पण वेगवेगळे पदार्थ बघायला मिळतात. प्रत्येकांना चाखायला पण मिळतात पदार्थ वेगवेगळे. सगळ्या महिलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आमचा असतो. याच्यातनं महिला वर्ग पुढे जावा.
मी पदार्थ बाजरी आणि हुलग्याची दिवशी ते पारंपरिक जवळजवळ खूप दिवसापासून जुना पदार्थ आहे आणि आमच्या सासूबाई तो खूप आवडीने करतात आणि आमच्या सर्वजण ते आवडीने खातात आणि ह्याच्यात भाग घेण्याचं म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटतो आणि खूप उत्साह वाटतो की कुठेही महिलांना बाहेर न पडता या महिला पदार्थ घेऊन आपला उत्सुकतेने बाहेर पडतात आणि त्याची आम्हाला आवड निर्माण पण झालेली आहे.
मी बाजरीच्या वड्या केल्या होत्या आणि मिक्स भाज्यांचा परोठा केला होता. ह्या कार्यक्रमात भाग घ्यावा असं वाटतं, कारण या निमित्ताने तरी बायका सगळ्या एकत्र येतात आणि आनंद वाटतो.